सण सौभाग्याचा, पतीवरील प्रेमाचा, तुमच्या सौभाग्याला अक्षय आनंदासह दीर्घायुष्य लाभो. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना हरतालिकेच्या मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे.
भाद्रपद शुक्ल पक्षातील तृतीयेला आपण हरतालिका तृतीया म्हणून ओळखतो. यंदा हरतालिका तृतीया, हरतालिका व्रत हे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार शुक्रवारी आहे. आता तुम्ही जर मंदिरात जाऊन व्रत करणार असेल, मंदिरात जाऊन जर तुम्ही पूजा करणार असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, पण घरातल्या घरात अगदी साध्या पद्धतीने हरतालिका व्रतांची पूजा मांडणी कशी करावी, पूजा कशी करावी, मंत्र स्तोत्र सगळ्यांबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा मांडणी करण्याच्या आधी एक गोष्ट सांगावीशी वाटते का ह्या वर्षी हरतालिका व्रत हे शुक्रवारी आलं आहे. मग हरतालिका व्रत असताना शुक्रवारची उपवास करावा का, अकरा शुक्रवार मध्ये तो मोजावा का? तर तुम्हाला एक सांगते, जेव्हा दोन व्रत बरोबर येतात तेव्हा त्याच्यातलं एकच व्रत धरलं जातं, म्हणजेच हरतालिकेचं व्रत आपल्याला धरायचंच आहे. मग शुक्रवारचा उपवास पण तुमच्याकडनं घडणार आहे, त्याच्याच बरोबर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य जे काही तुम्ही फलहार किंवा रताळी खाणार असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळची पूजा मांडणी करायची आहे. सगळं जसं शुक्रवारी करतो आपण त्याच पद्धतीने करायचं. देवीला आपण फळाचा नैवेद्य दाखवावा किंवा रताळी तुम्ही जे काही खाणार असेल त्याचा नैवेद्य दाखवावा आणि दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा करावी जशी आपण याची करणार आहोत त्या पद्धतीने. फक्त त्या अकरा शुक्रवारमध्ये तो शुक्रवार तुम्हाला मोजता येणार नाही. ही महत्वाची सूचना होती. तर चला आपण व्हिडिओ आता कंटिन्यू.
स्त्रियांच्या अनेक व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानले जाते. माता पार्वतीने हरतालिका व्रत करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती केली. त्याचीच आठवण म्हणून व मनासारखा पती लाभावा व असलेल्या प पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून आपण हरतालिका व्रत करत असतो. सुरुवातीला हरतालिका व्रत करण्याच्या आधी आपल्याला जिथे आपण व्रताची मांडणी करणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ साफ करायची आहे. इथे मी तुम्हाला सामान दाखवते की आपल्याला काय काय लागणार आहे. तर एक चौरंग, पांढरे वस्त्र, देवासाठी तेल किंवा तिळीचं तेल असेल तुमच्या घरात जे उपलब्ध आहे ते तेल. इथे मी खाऊचे म्हणजे विड्याची पानं घेतली आहे. आपल्याला पाच नाणे, हळकुंड, त्याच्याबरोबर बदाम, खारीक आणि सुपारी या पद्धतीने आपल्याला सर्व पाच पाच लागणार आहे. देवीची म्हणजे सखी आणि पार्वतीची ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान लागणार आहे. आता तुम्हाला हे बाजारात मिळून जाईल.
पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची ती पत्री. पत्री म्हणजे प्रत्येकी झाडाची पाच पानं. आता याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची कुठली कुठली पानं लागणार आहेत ते सुद्धा सांगते. दुर्वा, कन्हेर, कदंब, ब्राह्मी, आघाडा, बेल, अशोक, आवळी आणि अजून जर तुम्हाला काही पानं मिळाली, कारण सोळा प्रकारची पानं आपल्याला लागणार आहे. त्याच्याचबरोबर माती लागणार आहे. आता आपल्याला नदीकाठच्या माती लागतात. तुम्हाला जर नदीकाठच्या माती मिळाल्या तर उत्तम, नाहीतर तुम्ही मातीची सुद्धा शिवलिंग करू शकता. पण पुस्तकामध्ये आपल्याला नदीकाठची माती आणूनच त्याची आपल्याला पूजा करायचा आदेश दिला आहे. त्याच्याबरोबर सखी पार्वतीची मूर्ती असेल तर ती सुद्धा चालेल, नाहीतर तुम्ही मातीचं सुद्धा बनवू शकता. एक चौरंग घेतला, त्याच्यावर मी पांढरे वस्त्र अंथरले आहे. कुठल्याही देवाची पूजा करताना आपलं दीप प्रज्वलन करायचं असतं, तर मी इथे दिवा पेटवून घेते आहे. तुम्ही समई लावू शकता किंवा अगदी एक दिवा लावला तरी चालेल. एवढंच आहे की कुठलीही सेवा करण्याच्या आधी दिवा लावणं महत्त्वाचं आहे. आता दिवा लावल्यावर दिव्याला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायची आहे आणि प्रार्थना करायची आहे. हरतालिका व्रत हे सर्व महिलांच्या अतिशय आवडतीचा भाग. ह्या व्रताची देवता भगवान शंकर आणि माता पार्वती असल्यामुळे पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात भगवान शंकरांचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वतीने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. त्यांनी परत उग्र तपश्चर्या करून भगवान शंकरांची अर्धांगी झाली. अशी ही दृढ निश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ आपल्या पतीला उदंड आयुष्य, आयु आरोग्य मागायचे असते व स्वतःचे सौभाग्य अखंड टिकवण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. आता हरतालिका पूजेची मांडणी कधी करावी, तर बऱ्याच ठिकाणी असं असतं की हरतालिका पूजा केल्यानंतरच आपण पाणी पिणं असतो किंवा काही फलहार घेणं असतो असं असतं. बघा, आता काही ठिकाणी असं असतं की महिला पूजेच्या आधी काहीच ग्रहण करत नाही, पण तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. सकाळी लवकर उठून तुम्ही पूजा करू शकता. ज्यांना नाही करणं शक्य होत किंवा ज्यांना उपवास निघत नाही त्यांनी फलहार वगैरे खावं, नंतर तुम्ही पूजा केली तरी चालते. स्वतःच्या शरीराची काळजी घेणं, कारण जर तुम्हाला गोळ्या वगैरे असतील तर याची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आपल्या घरात असं असतं की प्रत्येक वेळेस घरातली शि शिवपिंड आहे तर मग आपण घरातल्या शिवपिंडीची पूजा करू शकतो का, किंवा आपल्या आपल्याकडे भगवान शंकरांचा त्यांच्या कुटुंबासोबत फोटो असतो मग त्यांची पूजा करावी का, तर असं अजिबात नाही आहे.
आपल्याला मातीचाच शिवलिंग बनवायचा आहे. वाळू ही नदीकाठी असावी किंवा तुम्हाला माती मिळाली तरी चालेल, कारण आजकाल असं झालं आहे की वाळूसुद्धा काढणं किंवा ती गोळा करणं हा कायदेशीर गुन्हा झाला आहे. आता पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले होते. तोच उद्देश आपण आपल्या समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका हे व्रत करता. मिळालेला प पतीला उदंड आयुष्य लाभावे म्हणून सुवासिनी ह्या व्रत करता. आता ब बऱ्याच वेळा असं होतं की ताई आम्ही विधवा आहोत तर आम्ही आम्ही ना उपवास धरू शकतो का, किंवा आम्ही भगवान शंकरांची उपासना करू शकतो का? तर मला असं वाटतं की तुम्ही विधवा आहात म्हणून तुम्ही पूजा करू नका हे सांगणारी मी इतकी मोठी नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही उपवास तर तुम्हाला करायचाच आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजासुद्धा करू शकता. सगळ्यात आधी मी इथे मातीचं शिवलिंग बनवून घेतलेलं आहे आणि आपल्याला पण माहिती आहे की पूजेची सुरुवात जसं दीप प्रज्वलन करून आपण करतो त्याच्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून सुद्धा पहिला मान गणपती बाप्पाचा असतो. तर इथे मी गणपती बाप्पाची पूजा करून घेतली आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता जर तुमच्याकडे इथे मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची सुद्धा अभिषेक करू शकता. तुम्ही आधी दुधाने नंतर पाण्याने ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा मंत्रजाप करून तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. नंतर त्यांना हळद कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचं आहे. त्यांना दुर्वा अर्पण करायची आहे. लाल फूल असेल तर ते अर्पण करा आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायला सुद्धा विसरू नका. ही झाली गणपती बाप्पांची पूजा. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न येतो की ताई मला मासिक धर्माचा पाचवा दिवस आहे, मी पूजा करू शकते का? तर हो, मासिक धर्माच्या पाचव्या दिवशी तुम्ही पूजा करू शकता. आता असं होतं की आम्ही डोकं धुवू शकतो का? खरं तर जेव्हा व्रतवैकल्य असतं तेव्हा आपण आपलं डोकं धुवायचं नाही असं म्हटलं जातं. पण आता एखादीला जर मासिक धर्म आलाच आहे किंवा कोणाला चार दिवस त्रास होतो, कोणाला पाच दिवस त्रास होतो, तर तुम्ही डोकं धुवून सुद्धा पूजा करू शकता, हरकत नाही. रुद्र नर उमा नारी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो ब्रह्मा उमा वाणी तस्मै तस्मै नमो नमः. रुद्रो विष्णू उमा लक्ष्मै तस्मै तस्मै नमो नमः. म्हणजेच रुद्र हे सूर्य आहे, उमा त्यांची प्रभा आहे. रुद्र हे फूल आहे, उमा त्याचा सुगंध आहे. रुद्र यज्ञ आहे, उमा त्यांची देवी आहे. वास्तविक सृष्टीच्या मुळातच दोन तत्वे आहेत. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल्य आणि प्रेमळही आहे. त्यालाच उमा महेश्वर असं म्हटलं जातं. म्हणून आपण हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वरांची पूजा करायची आहे. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरतालिका व्रत हे सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ मानलं गेले आहे. म्हणून या व्रताने मनुष्य पापांपासून आपल्याला मुक्त मिळते, सात जन्माचे पातक नाहीसे होता आणि स्त्रियांना सौभाग्य अलंकार प्राप्त होते असं म्हटलं जातं. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सखी पार्वती जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही त्यांची स्थापना करावी. स्थापना करण्यासाठी खाली मी तांदूळ घेतले आहे, तांदळावर हळद कुंकू अर्पण केले आणि त्याच्यावर सखी आणि पार्वती मी ठेवली आहे. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तांदळाचेच तुम्हाला सखी पार्वतीच्या स्मरणार्थ दोन ठिकाणी तुम्हाला त्यांचे प्रतिबिंब काढायचं आहे किंवा किंवा तुम्ही मूठभर वाळू दोन्ही ठिकाणी ठेवली तरी हरकत नाही. भगवान शंकरांची उपासना करण्यासाठी आपण जे काही वाळूचं शिवलिंग बनवलं आहे त्याच्यावर आपल्याला जास्त अभिषेक नाही करता येणार, कारण ते वाळूचं आहे. पण अभिषेक करण्यासाठी आपल्याला कच्चं दूध आणि थंड पाणी याचाच वापर करायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही फुलाचा सुद्धा म्हणजे फुलं त्यांच्यावर थोडं थोडं पाणी शिंपडून आपल्याला उमा महेश्वर देवताभ्यो नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर भगवान शंकरांना आपल्याला वस्त्र अर्पण करायचं आहे. आता हे वस्त्राला हळद कुंकू लावलेलं नाही आहे, याला फक्त लाल आणि पांढरा कलर दिलेला आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला भगवान शंकरांना भस्मसुद्धा अर्पण करायचं आहे. ही सगळी जी काही सेवा करत आहोत आपण, तो ती सेवा करताना आपल्याला परत एकदा सांगते, उमा महेश्वर देवताभ्यो नमः, कारण ह्या दिवशी आपण भगवान शंकरांची माता पार्वतीसोबत पूजा करत आहोत, म्हणून उमा महेश्वर. तर आता इथे सखी पार्वतींना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून झाले आहे. तुम्हाला जर घ घरात गजरा असेल तर गजरा तुम्ही अर्पण करू शकता. आणि महत्त्वाची येते ती पत्री. तर आपल्याला पत्री गाव आपण जर पूजेच्या दिवशी सामान आणलं तर ती आपल्याला संपूर्ण एका दोऱ्यामध्ये बांधून मिळते. तर डायरेक्ट पत्री अर्पण करायची नाही, ती पत्री आपल्याला मोकळी करायची आहे, पूर्ण सुट्टी करायची आहे आणि नंतर तुम्ही अर्पण करू शकता. आता पत्रीमध्ये मी तुम्हाला जे काही पानं सांगितले आहेत त्याच्यातले जे तुम्हाला मिळेल ती अर्पण करा. पण सगळ्यात महत्त्वाचं बेलपान, आघाडा, दुर्वा, केवडा, कण्हेर, चाफा आणि ना आंब्याची डहाळे याच्यातले जेवढं मिळेल तेवढं अर्पण करण्याचा प्रयत्न करा. तर बघा आता मी या मी एक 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 बेलपान सुरुवातीला अर्पण केलं आहे. त्याच्यानंतर आंब्याची, दुर्वाची, आघाडाची फुलं या पद्धतीने मी एक एक अर्पण करते आहे. सगळं अर्पण करून झाल्यावर आपल्याला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की महिला खिचडी खाता किंवा भगर खाता सगळ्यात आधी, तर भगवान शंकरांच्या उपासनेमध्ये भगर चालत नाही आणि खिचडी तर हरतालिकेचा उपवास ह्या ठिकाणी फक्त कंदमुळं, फलं, फळ किंवा दूध तुम्ही खाऊ शकता, पिऊ शकता, बाकीचं काही चालत नाही. पण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. पण खरं तर व्रताच्या नियमांमध्ये सुद्धा हेच सांगितलं आहे की तुम्ही तिखट खाऊ शकत नाही. तर आता पत्री अर्पण करून झाल्यावर आपल्याला सखी आणि पार्वती यांची ओटी भरायची आहे. तर बघा, इथे मी आपल्या दुकानात रेडीमेड ओटीचं सामान मिळून जातं. या याच्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, त्याच्याचबरोबर एक रुपया, हळकुंड, खारी, खोबरं आणि ब्लाऊज पीस आहे. आणि जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही मणिमंगळसूत्र, बांगड्या, जोडवे ज्या काही सामानात दुकानामध्ये मिळतात त्या सगळ्या वस्तू आणून तुम्ही ओटी भरू शकता. आता बऱ्याच महिलांचे असे प्रश्न होते की ताई मला चौथा महिना आहे, तिसरा महिना आहे, तर मी उपवास करू शकते का? तर हो, तुम्ही उपवास तुम्हाला करायचाच आहे. पण काही महिलांचा असा प्रश्न आला की ताई माझी अजून प्रेग्नन्सी समजली नाही आहे, तर मी उपवास धरू शकते का? तुम्ही अगदी नववा महिना असला तरीही तुम्हाला उपवास आणि पूजा करायची आहे. तर आता इथे बघा, प्रत्येक मी दोन विड्याची पानं मिळून एक पान या पद्धतीने मी पाच पानं घेतली आहे. बऱ्याच वेळा इथं काही ठिकाणी इथे दोन पानं ठेवली जातात, काही ठिकाणी पाच पानं ठेवली जातात. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करा. काही ठिका काही काही ठिकाणी तर फक्त अगदी एकच पान ठेवली जातात. तर मी इथे पाच पानं ठेवते आहे, दोन दोन या हिशोबाने. त्याच्यावर आपल्याला एक रुपया, सुपारी, हळकुंड, बदाम आणि खारीक हे असं प्रत्येकी पानावर ठेवायचं आहे. तुमच्याकडे दोन ठेवता येत असेल किंवा दोन ठेवायची पद्धत असेल तर तुम्ही ती करू शकता. हे सगळं व्यवस्थित ठेवून घेतल्यावर याच्यावर हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची आहे. आणि ही झाली आपली संपूर्ण पूजेची मांडणी. तुमच्याकडे जर धोत्र्याचं फूल असेल, फळ असेल ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. त्या दिवशी आपल्याला कन्हेऱ्याचं फूलसुद्धा मिळतं, ते मिळालं तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. मला सध्या ते मिळालं नाही. आता नैवेद्यामध्ये काय ठेवायचं तर लक्षात घ्या, नैवेद्यामध्ये आपल्याला पाच प्रकारची फळं ठेवायची आहे किंवा एक फळ तुम्ही पाच ठेवू शकता. तुमच्या घरात जे असेल ते करू शकता. कुठलीही सेवा, कुठलीही पूजा मनोभावे करणं महत्त्वाचं आहे. आपल्या घरात, आपल्या वास्तूमध्ये ज्या गोष्टी आहे, ज्या वस्तू आहे त्यानेच सेवा पूजा करावी. आता तिथे तुम्हाला वाटीमध्ये दूध आणि साखर मी ठेवलेला आहे. हा नैवेद्य असणार आहे जो आपल्याला सखी पार्वती आणि भगवान शंकर यांना अर्पण करायचा आहे.
तर आता आपण
तर आता आपली सगळी पूजा करून झाली आहे. आता आपल्याला कापूर आरती करायची आहे, हरतालिकेची आरती करायची आहे आणि नंतर कथा वाचायची आहे. तुम्ही पूजा मांडणी केली आणि आरती नाही केली तर असं चालणार नाही, आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे. तर आता मी इथे आरतीचं ताट तयार करून घेतलं, कापूर आरती करूया आपण. आणि हरतालिकेची आरती तुम्हाला यूट्यूबला किंवा जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर इथेही तुम्हाला मिळून जाईल. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळीके, जय देवी हरतालिके. हरी अर्धांगी वससी जासी यज्ञा माहेरासी, तेथे अपमान पावसी यज्ञकुंडीत गुप्त होसी, जय देवी हरतालिके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी अचरसी उठा उठी, जय देवी हरतालिके. ताप पंचाग्नी साधणे धूम्रपाणे अधो वदणे, केली बहु उपोषणे शंभू भ्रातारा कारणे, जय देवी हरतालिके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करीसी लोकांसाठी, पुन्हा वरिसे धुर्जटी मज रक्षावे संकटी, जय देवी हरतालिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्म मरण, जय देवी हरतालिके. जय देवी हरतालिके सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळीके, जय देवी हरतालिके. तर या पद्धतीने आपल्याला आरती करून घ्यायची आहे.
तर याच पद्धतीने आपल्याला हरतालिकेची मांडणी करायची आहे. मांडणी अर्थात सकाळी करायची असते. बऱ्याच ठिकाणी असं असतं की आपण उपवास म्हणजे काही पण फलहार किंवा काही पण खाणार असेल तर ते आधी मांडणी करायची आणि त्याच्यानंतर त्याची पूजा करून नंतर तुम्ही फलहार किंवा जे काही तुम्ही भोजन करणार आहात ते तुम्ही करू शकता. हरतालिका व्रताचं आपल्याला मांडणी किंवा तिची पूजा लवकरात लवकर करावा. बऱ्याच वेळा आपण महिलांचं असं असतं की आपण सगळे घरातले कामं करून नंतर पूजा मांडणी करतो किंवा त्याची पूजा करतो, तर लवकरात लवकर करावं, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता.
बऱ्याच वेळा बारा साडेबारा एक पण होता. तुम्हाला जेवढ्या लवकर करता येईल तेवढ्या लवकर तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, सगळ्या महिलांना हरतालिका तृतीयेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ज्या महिला नव्याने हरतालिका व्रत करणार असेल, ज्या मुली करणार असेल, त्यांना मनासारखा जोडीदारापेक्षा योग्य जोडीदार मिळावा, जो त्यांची किंमत, आदर, त्यांचा मान सन्मान करेल. ज्यांना जोडीदार मिळा मिळाला आहे त्याला उदंड आयुष्य लाभो. आणि ज्या फक्त भगवान शंकरांसाठी उपासना करणार आहात, आपल्या घराच्या कल्याणासाठी उपासना करणार आहात, उपास करणार असाल, त्यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभो. केंद्रात झालेल्या माहितीनुसार एक सांगते की म्हणजे विधवा स्त्रिया फक्त उपवास धरू शकता. पूजा करणं न करणं हा स्वतःचा डिसिजन आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही करू शकता, नाही केली तरी तुमची इच्छा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.